नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात? मस्त. आज आहे मंगळवार आणि आज मंगळवार असल्यामुळं आज सकाळी सकाळी आम्ही कापले बकरं. तर हे बकरं कशासाठी? हे बकरं आहे हॉटेलवर भाजी बनवण्यासाठी. चौफुला रोड, चौफुला सुपा रोड, अं, कृष्णा गार्डन शेजारी एक वैभव हॉटेल. वैभव हॉटेलला मटण थाळी, भाकरी, रस्सा, सूप, भात अनलिमिटेड दोनशे रुपयामध्ये मिळतो. तर ही बकऱ्याची भाजी आज हॉट वैभव हॉटेलमध्ये बनवण्यात येणार आहे. तरी सर्वांनी वैभव हॉटेलला भेट द्या. सुपा रोड, कृष्णा गार्डन शेजारी, दोनशे रुपये मटण थाळी. तर खूप छान ही मटणाची भाजी होते आणि हा कार्तिकमध्ये येतो म्हणून त्याला आज भीती दाखवली आहे मुंडक्याची. आज कार्तिक आलेला आहे पाहुणा, आता तो जाणार आहे. तरी ही भाजी आता मटण भाजी हॉटेलवर बनवण्यात येणार आहे. तरी वैभव हॉटेलला आवर्जून भेट द्या. सुपा रोड, चौफुला, कृष्णा गार्डन शेजारी.